पैगंबर जयंतीनिमित्त बेलदार गल्ली इथं भंडाराचं आयोजन करण्यात आलं होतं. Ahmednagar शहरामध्ये पैगंबर जयंतीनिमित्त तेलेखुंट बेलदार गल्ली इथं आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आलं. पैगंबर यांनी दिलेला संदेश, गोरगरिबांना अन्नदान करणं हे सर्वश्रेष्ठ दान असं पैगंबर यांनी जगाला हा संदेश दिला आहे. याला उद्देशून बेलदार गल्ली इथं पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त भंडाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या भंडारामध्ये सर्व जाती धर्माचे या लोकांनी लाभ घेतला. यावेळी उपस्थित सर्व बेलदार गल्ली आणि पार्टी, डीजे ग्रुप, मजलिसे हुसेन कमिटी आणि न्यू बेलदार गल्ली एम पार्टी यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यानं अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो. यावर्षी देखील तो कार्यक्रम या डीजे ग्रुपच्या वतीने आयोजित केला गेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक वर्ग या अन्नदानाचा लाभ घेत आहे. सर्वांना जनतेची मनपूर्वक शुभेच्छा देतो.
N T V news Marathi, Ahmednagar.